आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार. तर बघा, मार्गशीर्षमधल्या या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे. तुम्ही जरी उपवास केलेला असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आणि मार्गशीर्ष गुरुवारी विशेष करून आपल्याला विष्णूंची आणि लक्ष्मी मातेची सेवाही करायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला लक्ष्मीच्या स्वागतासाठी अवश्य आपल्या घरामध्ये या दोन ठिकाणी दिवा लावायचा आहे. बघा, काही ज्या सेवा असतात ना त्या अत्यंत प्रभावी ठरतात. अगदी पाच ते दहा मिनिटाच्या सेवा असतात, पण आपल्याला त्याचा प्रभाव जो आहे तो खूप छान जाणवत असतो आणि आपल्या आयुष्यावर त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. त्यामुळे बघा, या अशा शुभ तिथीं दिवशी आपल्याला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. बघा, दिव्याचं महत्त्व हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त आहे. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यामधला कितीतरी अंधकार जो आहे तर तो दूर करत असतो आणि दिव्याच्या या प्रकाशाने आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रगतीचे मार्ग खुले होतात. आणि असंही म्हटलं जातं की एक जो दिवा आपण लावत असतो तर तो दिवा आपल्या मनातील ज्या काही इच्छा किंवा आपल्या मनातील भाव जे आहेत ते देवापर्यंत पोचवत असतो. त्यामुळे बघा, आपल्याला अवश्य अशा शुभ तिथीं दिवशी आपल्या घरामध्ये ही दिव्याची सेवा करायची आहे. ती कशी करायची आहे, दिवा आपल्याला कोणत्या ठिकाणी लावायचा आहे, घरामध्ये दोन ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, तर कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार आहे. तर उद्या तुम्ही जरी उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला उद्या पूजा मांडणी करायची आहे. उपवास जरी तुम्ही केलेला नसेल तरी देखील तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. काही कारणांमुळे तुमच्या पहिल्या गुरुवारची पूजा जर तुम्ही मांडलेली नसेल तरी देखील तुम्ही उद्यापासून ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडणी करू शकता. उद्या आपल्याला लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. घराला आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण अवश्य लावायचे आहे किंवा आंब्याचा जो डहाळा आहे तो घराच्या चौकटीच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. असे छोटे छोटे आपल्याला जे गोष्टी आहेत, ज्या शुभ गोष्टी आहेत, लक्ष्मीकारक गोष्टी आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर छोटी का होईना रांगोळी तुम्ही दारामध्ये देवघरासमोर काढायची आहे. या गोष्टी आवर्जून तुम्ही करा.
उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर गोमूत्र आणि दही टाकायला विसरू नका. बघा, हळद जे आहे तर आपला गुरुग्रह बलवान करत असते, त्यामुळे ज्या काही आर्थिक अडचणी तुम्हाला असतील तर त्या दूर होतात. त्यामुळे अवश्य मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. गोमूत्र असेल तर अवश्य तुम्ही टाका ते. गोमूत्रामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, जे काही दोष आपल्याला असतात ते दूर होतात. पंचगव्य असेल तर तुम्ही चिमूटभर पंचगव्याची जी पावडर आहे ती टाकू शकता. आणि दही जे आहे त्यामुळे आपल्यामधील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते आणि जे काही पैशाच्या अडचणी आहेत त्या आपल्या दूर होतात. त्यामुळे बघा, अवश्य या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तीन वस्तू टाकणे शक्य नसेल तर हळद तरी तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही पूजा मांडणी केली असेल किंवा नसेल तरी देखील अवश्य तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीला एक गजरा किंवा वेणी अर्पण करा. त्याचबरोबर अवश्य एक कमळाचं फूल तुम्ही अर्पण करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही अवश्य असं कमळाचं फूल, गजरा किंवा वेणी हे अर्पण करायचं आहे. बघा, कमळाचं फूल माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला मिळालं तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी असं हे कमळाचं फूल त्याबरोबर गजरा किंवा वेणी हे देवीला अर्पण करा. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. पूजा मांडणी केली असेल किंवा नसेल तुम्ही संध्याकाळी अशा प्रकारे खिरीचा नैवेद्य हा दाखवा. तांदळाची खीर करा, रव्याची करा किंवा मग तुम्ही शेवयाची खीर करू शकता. आणि बघा, जे महालक्ष्मीचं पुस्तक असतं मार्गशीर्ष महिन्यामधलं ते तुम्ही आणा. पूजा मांडणी केली असेल तर आपल्याला हे अवश्य वाचायचंच आहे. बघा, उपवास करण्यापेक्षा पण कितीतरी महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. महालक्ष्मी महात्म्य तुम्ही अवश्य वाचायचे आहे. त्यामध्ये कथा दिलेली आहे गुरुवारच्या मार् मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारची, ती वाचायची आहे. पूजा मांडणी जरी तुम्ही केलेली नसेल काही कारणामुळे तरी फक्त तुम्ही या पुस्तकाचं पठण तरी करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आता बघूया की आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी उपाय कसा करायचा आहे. तर दिव्याचा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पणती लागणार आहे. मातीची पणती जी असते ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे धातूचा दिवा न वापरता आपल्याला मातीचीच, जेव्हा आपण मातीची पणती म्हणजेच मातीचा दिवा लक्ष्मी प्राप्तीच्या उपायासाठी करतो तेव्हा तो उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी ठरतो. त्यामुळे आपल्याला मातीचाच दिवा वापरायचा आहे.
तर बघा, अशा दोन पणत्या तुम्ही घ्यायच्यात मातीच्या. खराब झालेल्या पणत्या घेऊ नका, चांगल्या पणत्या तुम्ही घ्या. त्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे, म्हणजे लाल पिवळा जो धागा मिळतो तर ती टाकायची आहे. कलाव्याची वात वापरणं इथं गरजेचं आहे. दोन्हीही दिव्यांमध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही वात टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपल्याला गाईचंच तूप टाकायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांमध्ये तूप हे आवश्यक आहे. त्यामुळे कलाव्याची वात आणि तूप हे वापरायचं आहे. आता बघा, काही ठिकाणी समजा नाही कलाव्याची वात मिळाली तुम्हाला तर काय करा, दोन ज्या कापसाच्या वाती आहेत त्या घ्या. एका वातीला हळद, एका वातीला कुंकू लावून कोरडंच लावायचं आणि दोन्ही एकत्र करून त्या जोडवाती वळायच्या. म्हणजे अशा प्रकारे ती वात तयार होईल. दोन्ही दिव्यांमध्ये अशा जोडवाती टाकायच्या किंवा कलाव्याची वात टाका आणि तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. अशा प्रकारे हे दोन्ही दिवे एका ताटामध्ये घ्या आणि देवघरासमोर बसा. देवघराचा जो मुख्य दिवा आहे तो लावलेला पाहिजे. तर आता देवघरासमोर बसून ताटामध्ये दोन्हीही दिवे ठेवायचे, ते प्रज्वलित करायचे देवाकडे तोंड करून. आता तिथे बसून आपल्याला चार लवंगा घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये या लवंगा पकडायच्या आहेत आणि आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ते ऐकू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे लक्ष्मीच्या, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्र मंत्राचा पण तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन लवंगा टाकायच्या आहेत, ज्या आपण हातात घेतलेल्या होत्या त्या. त्याचबरोबर चिमूटभर हळद दोन्हीही दिव्यांमध्ये टाकायची आहे. हात जोडून तुमची जी काही प्रार्थना आहे ती तुम्हाला करायची आहे, जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना नेहमी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी प्रार्थना करायची आहे आणि येणारं वर्ष मला सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे. आणि त्यानंतर काही वेळ ते दिवे तिथे राहू द्या आणि जो मुख्य दरवाजा आहे आपला तिथे तुम्हाला काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी किंवा गोमूत्र टाकून थोडीशी ती हळद ओली करायची आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला अशा प्रकारे त्या हळदीच्या लेपनाने असा भरीव गोल काढायचा आहे मुख्य दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला.
आणि त्यावर तुम्हाला तांदळाच्या पिठाने अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमळ जर येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक काढू शकता, पण तांदळाच्या पिठानेच आपल्याला हे काढायचं आहे. स्वस्तिक जर काढलं तर स्वस्तिकमध्ये चार बिंदू देऊन बाजूला दोन उभ्या रेषा द्यायला विसरू नका. त्यावर हळद कुंकू वाहा. आणि आता काय करायचं आहे, ते जे दोन दिवे आपण देवघरामध्ये ठेवलेले ते घ्यायचे. एक दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. उंबरठ्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तिथे बसून हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना तुम्हाला सांगायचे आहे की माझ्या घरामध्ये तुम्ही प्रवेश करा, तुमचे स्वागत आहे आणि माझ्या घरावर तुमचा भरभरून आशीर्वाद राहू द्या. माझ्या मुलांची, पतीची, माझी प्रगती होऊ द्यात. आम्हाला भरपूर आरोग्य, आयुष्य, त्याचबरोबर प्रगती, भरभराट, ऐश्वर सगळं आम्हाला द्या, असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जो दुसरा दिवा आहे तो आपल्याला तुळशीसमोर ठेवायचा आहे. तुळशीसमोर पण तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचे स्मरण करायचे आहे. आणि बघा, तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अवश्य उद्याच्या दिवशी हा उपाय करताना अर्पण करायचे आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला हे दोन दिवे मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि तुळशीसमोर अशा प्रकारे एक दिवा असा लावायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा? तुम्ही हा उपाय जो आहे तो अगदी सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत करू शकता. आणि जर तुम्हाला सकाळी नाही करता आला तर तुम्ही संध्याकाळी सहा ते साडेसात पर्यंत हा उपाय करू शकता. अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. घरातील महिलांना काही कारणांमुळे हा उपाय करणं जमलं नाही तर घरातील कोणीही सदस्य हा उपाय करू शकतात. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी हा उपाय तुम्ही करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी हा उपाय करता येईल. ओम श्रीम श्रीये नमः.